आज बाहेर पण जायचं होतं एका लोकेशनवर, पण तर उद्या जायचं आहे.
रुको जरा, सबर करो.
Hello guys, good evening. संध्याकाळी ब्लॉग स्टार्टिंग करायचं कारण असं आहे की आज दिवसभर मी कामात होतो. सांगतो काय होतं ते.
शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के.
कालच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मला जायचं होतं पवई. आज कॉलेजमध्ये खेल महोत्सव होता, तर कॉलेजला न जाता मी तयार होऊन हायवेला आलो आणि इकडे तर एवढं Traffic, मग डायरेक्ट रिक्षा करून निघालो आणि मस्त आरे कॉलनीचा गाव टाईप वातावरणाचा एन्जॉय करत मी जात होतो. नंतर लोकेशनवर पोहोचलो आणि हा बघा क्राऊड. आफ्टर 5 आवर्स घालून मी निघालो घरी जायला आणि इकडे पब्लिकची गर्दी आणि हा Traffic. मग पुढे जाऊन बसचा वेट करत होतो, बस पण लवकर येत नव्हती. तर गरम गरम समोसा आले आणि मग नंतर मी आणि आई ते खाऊन निघालो. बसच्या नादात तर घरी पोहोचलोच नसतो. मग काय, डायरेक्ट रिक्षा करून अंधेरी हायवेला निघालो. तिकडे पण एवढं Traffic. आज हा Traffic काय कमी व्हायचं नावच घेत नव्हता. तर रिक्षातून उतरून पुढे चालत गेलो आणि मग कॅबने घरी जात होतो. पुन्हा Traffic भेटला. मुंबईचा Traffic आहे मित्रांनो, जे मुंबईमध्ये राहतात त्यांना तर माहीतच असेल. इकडे पण 3 तास घालून फायनली घरी पोहोचलो. आजचा बिझी डे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.